नमस्कार मित्रांनो, आता आपण चालू आहे अंजनेरी गडावरती, जिथं हनुमंतरायांचं जन्मस्थान आहे ना, अशा ठिकाणी आपण चाललो बरं का. आपल्या पुढं पण भरपूर गाड्या वगैरे आहे. भाऊ काय रेस करून गेला का ना गाडी अचानक बाई बाईक वरती चालली ना, पायी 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 पायी. बाबांच्या शेळ्या पण आल्या मध्येच, बऱ्याच शेळ्या आहे बरं का. हे बघा, अचानक भयानक शेळ्या लागल्या आपल्याला. बरं आहे, चल. आपले किरण भाऊ बसले पाठी मांग, आपण मस्तपैकी आता वरती चाललोय. तर वरती जायचं आपल्याला अंजनेरी गडावर, जे हनुमंतरायांचं जन्मस्थान आहे, त्याच्या वरती जायचं. आता जाऊया आपण वरती. या गावातून त्र्यंबक शहरापासून फक्त सात किलोमीटर आहे आणि नाशिक शहरापासून वीस बावीस किलोमीटर अंतर बरं का मित्रांनो. तर आता पहिले.
का आलं तिकडनं? हा मग चंद्र दाखवलं ना आपण. इथं थोडंसं अवघड वाटू राहिलं बरं का. चला, हा दो दगड पाहिजे केवढा.
जिथं बजरंगबलीने एकदम उड्डाण केलं होतं ना सूर्यासाठी, ते त्या ठिकाणी आपण आलोय. थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न आपला. तळ्यातलं पाणी, हे तळ आहे, भरपूर असं पाणी बरं का तळ्यामध्ये. तर किरण भाऊ हातपाय धुवू राहिले.
इकडे यायचं वरती आहे ना पुढल्या शनिवारी.
सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय, बजरंग बली की जय. असं दर्शन वगैरे करून आपण मित्रांनो आपल्या घरच्या प्रवासाला सुरुवात कर शेवट केली आता. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो,
चॅनलवरती नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
प्रभू रामचंद्रांच्या पादस्पर्शानं झालेल्या हनुमंतरायांच्या जन्मस्थानी आपण येऊन दर्शन घेऊन पूजापाठ करून तिथली साफसफाई वगैरे करून आपण आता पुढच्या मार्गाला चाललोय बरं का.
चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओ अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो, आणि जय बजरंगबली, जय सियाराम.
जय जय श्रीराम.